नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, शिक्षणाने मानवाचा सर्वांगीण विकास होतो. शिक्षण म्हणजे ज्ञान, शिक्षण म्हणजे विकास. सावित्रीबाई फुले रचित काव्यफुले या काव्यसंग्रहातील शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारी एक संवादात्मक कविता आपल्यासमोर सादर करीत आहे अनुदानित माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थिनी.
सरस्वतीचा हा दरबार खुला व्हायला पाहू चला. शाळेमधून शिकून घेऊ ज्ञान मिळवू चला ग चला. शाळेत जाऊ चला ग चला.
आहे काय ग दरबारात? उगाच कटकट खेळू चला. काही नाही या शाळेत फुगडी खेळू चला ग चला. खेळायला जाऊ चला.
तुमचं बोलणं पटत नाही, घरची कामं करू चला. मदत आईस थोडी करुनी मोदवू तिला चला ग चला. आईस संतोष चला ग चला.
थांबा थोडे, काय करावे आईस विचारू आधी चला. शाळा घर शाळा घरकाम की शाळा, तीच सांगेल बघू चला, तिचा सल्ला घेऊ चला.
अभिमानाने जगण्यासाठी शिकून घ्या जा शाळेला. मनुष्याचा खरा दागिना शिक्षण आहे घ्या चला. जा शाळेला जा शाळेला. काम पहिलं शिकायचं आहे, दुसरं काम खेळ खेळा. जमेल तेव्हा झाडणं पुसणं, हात लावा घरकामाला. जा आधी जा शाळेला, जा आधी जा शाळेला.
सरस्वतीच्या दरबारात शिक्षण घेण्यास जाऊ चला. विद्यादेवीस प्रसन्न करुनी वर मजला मागू चला. अज्ञानाची दारिद्र्याची गुलामगिरी ही तोडू चला. युगायुगाचे जीवन आपले फेकून देऊ चला चला.
नकोच इच्छा
आरामाची, ईर्ष्या धरुनी शिक्षणाची.
संधी घ्या तुम्ही छान आजची, अनुकूलता
कालगतीची. न कुरकुरता न आळसता शाळेत जाऊ शिकू चला.
गुलामगिरीची
युगायुगाची बेडी तोडू चला चला.